पुसद महर्षी मातंग ऋषी आश्रम मातंग धर्मपीठ कासोळा देव पुसद हे आपल्या सर्व मातंग समाजाची आन बान शान आहे. या ठिकाणी असा प्रकार घडलेला आहे. सद्गुरू श्री गजानंद माऊली यांना काही गावगुंडांनी आश्रम जाऊन जीवे मारण्याची धमकी दिली असताना जातीवाचक शिव्या देण्यात आल्या. सदर व्हिडिओमध्ये जे गावगुंड आहेत त्यापैकी राजू हरिश्चंद्र राठोड, अश्विन जाधव या दोघांनी आश्रमात जाऊन समर्थ सद्गुरू गजानंद माऊली यांच्या अंगावर मारण्यास गेले. तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की या विषयाला आपण गंभीर रीतीने घेऊन आजही आपल्यावर अन्याय होत आहे. मातंग समाजाच्या सर्वच माननीय सन्माननीय संघटनांना माझी विनंती आहे की या घटनेला सहज न घेता या व्यक्तीवर ॲट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे. गुरुमाऊलीच्या जीवाला या लोकांकडून धोका आहे व आपल्या जातीवर यांनी मांगट्या म्हणून शिवागीळ केली. मातंग समाजाच्या महाराजाचे म्हणजेच मातंग समाजाचे वर्चस्व या व्यक्तीला सहन होत नाही आहे. कृपया हा व्हिडिओ बारकाईने पहा आणि याला आता दाखवून देऊ मांगट्या म्हणजे काय असते. मातंग समाजाच्या संपूर्ण नेत्यांपर्यंत हा व्हिडिओ व्हायरल करा, हीच आपल्या सर्वांना विनंती. प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.
हम काही भांडरे काय महाराज
आमदार
गाळी दिलो कोणी महाराजांनी?
महाराजन काही भांडरे? अरे तुझे महाराजन भांडा
हा हा मागत्या मागत्या बोल रो म्हणे.
तम मवान काही जाते बदले भांडो.
थांब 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 बोल.
का जातीवर बोल म्हणा.
ए, बेटा खरोच का खरो खरोच.
मग खरंच महाराज करता साथ लोक सांभाळ सांभाळ
मग मागत्या रो का संगत्या रो? मग तमार घर आरो काय मागेल?
अरे
थांब थांब
हा
म म म हानू को काही मग
बापू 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 थांब दर्शन बापू नाही बोल बापू काही कच
याला याला देवी पर हात रखाड म्हणे मागत्या किदो कोणी काही
हा मग काही
सांभाळ सांभाळ बापू काय कच मग महाराज चुक लागो मार गामेन पचास लोक आवाज लागो धोकेन तू मन लागो गराणो मत कर ठेकेदारेन कर जी काय कच ही मांडरो कोणी बोला रे कासोळ वाल्यान फोन क लागो चुकेन
हा पण आंगडी कोण मारू नंबर एक एक
शे भला मारो कोणी?
मारे कोणी हानू
हा हानू हानू कोणी हा हा
हा मांडे कोणी मारे कोणी बेटा
मारे
आपला म्हणजे हे अभी
मारे कोणी आम खरो बोल.
हा बापू जना काही वलटो सलटो बोलो जना एक चापट मारो.
अभी करता ये चीज काय ये दबदबा दबा दबदबा दबदबा तोड आते आते तीन निकळ
कोणी कोणी कोणी
इथे आता
हा मार.
कोई कोईच नाही कोईच नाही.
आता जे काही दबा दबा देश नाही कोई आता जे काही शांतीचा कारभार आता
मागत्या मागत्या बोले तो ना कावच किदो कोणी.
शांत हम काही के जात.
इथे कोई भी गरीबी है श्रीमंती है तो तो का मारे हो?
अरे अब हम काही के जात आता महाजन
अब ये देख नहीं आपने हाथ नहीं ए राजा, ए राजा, ए राजा, ये आपणे हातावर नहीं रे, ये आपणे हातावर
तू मारेर कोणी रे मारेर कोणी मग मारियो गेलो. अरे हा पण वो मन
ये भियान पूछ, ये भियान पूछ.
भाई बहन पूछ.
हाँ, ये आपणे हातावर नहीं है.
कतरा जो अरे तू किती जोरी ते आऊ गो भडा जसो काय एखादो कलेक्टरची मन कोण छन काय छन.
हाँ हम्म
हा अरे
हाँ?
आपल्या समजदारी समजदारी म्हणत काय
अरे.
डिपार्टमेंटला फॉरेस्टला विचारावं लागेल ना तुम्हाला.
करायची? अरे हमें विचार विचारू तो काय केलं गौरव.
फॉरेस्ट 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 डिपार्टमेंटला विचारावं लागेल.
इथे आपले काम चाल. थांब थांब ए, थांब दिलीप दिलीप एक मिनिट थांब थांब.
अरे याला कोण मग गौरव आपला हातात भाव मंदिर पण विचार.